दोन शिवसैनिकांच्या आपापसातील झालेल्या वैयक्तिक वादामधून एकाने दुसऱ्याला भर रस्त्यामध्ये मारहाण केली आणि या घटनेचा संबंध जो आहे तो थेट थेट कर्जत खालापूर मतदार संघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी जोडण्यामध्ये आला उभाटा शिवसेनेकडनं उबाटा शिवसेनेच्या अधिकृत फेसबुक पेजवरती या घटनेचा उल्लेख करत मारहाण करणारी व्यक्ती ही महेंद्रशेठ थोरवे यांचा अंगरक्षक असल्याचे सांगत महेंद्रशेठ थोरवे यांची बदनामी केली असल्याचा दावा करत अनेको शिवसैनिकांनी याच संदर्भामध्ये तालुक्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या संदर्भामध्ये निषेध व्यक्त करत संबंधित घटनेच्या अनुषंगाने बदनामी केल्याचा दावा करत उबाटा शिवसेनेच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली यावेळेला मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते या नेरळमध्ये झालेला पाच सहा दिवसापूर्वी जो विषय आहे त्या विषयामध्ये दोन कार्यकर्त्यांचं आपसामध्ये हॉटेलमध्ये जेवण करत असताना तिथे झालेला वाद तो नंतर नेरळ शहरामध्ये त्यांनी तो वाद झाला आणि त्या वादाची किनाराशी त्यांनी लावली गेली का ह्या मध्ये आमदारांचा अंगरक्षक आमदारांचा बॉडीगार्ड असा जो उल्लेख केला गेला आहे वास्तविक आमदारांना अंगरक्षक बॉडीगार्ड हा शासनाने दिलेला पोलीस कर्मचारी आहे आता आमदार म्हणून जेव्हा काम करत असताना शिवसेना संघटना मोठी करत असताना जवळजवळ आमच्याकडे पंचवीस पन्नास हजार कार्यकर्त्यांची मोठी टीम आहे त्यामध्ये शिवसैनिक असतील ग्रामपंचायतीमधले पदाधिकारी थी असतील शहरातले पदाधिकारी थी असतील आणि जास्तीत जास्त आमदारांच्या कामावरती विकासावरती फिदावून अनेक तरुण आज आपण जर बघतोय तर शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये ती क्लिप व्हायरल करायची आणि क्लिप व्हायरल करून त्या ठिकाणी आमदारांचं नाव घ्यायचं आमदारांचं अंगरक्षक असं संबोधित करायचं आणि त्या दृष्टिकोनातून ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी दोन हजार कोटीच्या वरती या ठिकाणी विकास निधी आणल्याच्या नंतर विरोधा विरोधकांकडे अशा खोट्या बातम्या अफवा पसरणे टीका टिप्पणी करणे ह्याच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलं काम उरलेलं नाही आज जर आपण जर बघितलं तर दिवसेंदिवस दिवसाड चांगले मोठे प्रवेश अनेक विरोधकांकडनं आमच्या पक्षामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि त्याची कुठं त्यांना शल्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांना ह्या अशा चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती प्रसारमाध्यमावरती बातम्या व्हायरल करायच्या आणि बदनाम करायचं कटकार असताना आहे परंतु मला असं वाटतं मी मला कालच आत्ता कोणतरी बोललं की जो बिचारा ज्याला मार लागलेला आहे त्यानेसुद्धा सांगितलं की ह्या घटनेशी आमदारांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे आमदारांचा तो बॉडीगार्ड नाही आहे हा झालेला वाद आहे आमचा आपसातला वाद आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी बाईटही दिलेली आहे परंतु सोशल मीडियावरती व्हायरल करायचं आणि त्या दृष्टिकोनातून आमदारांना बदनाम करायचं ह्या पुढे अशा पद्धतीचं कृत्य जो कोण करेल शिवसेना त्याला जशाच तसं उत्तर देश राहणार नाही आणि आज म्हणून ह्या मतदारसंघामध्ये असणारं खोपोली खालापूर माथेरान नेरळ आणि ने कर्जत या सगळ्या पोलीस स्टेशनला सकाळी अकरा वाजता त्या त्या भागातले संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी महिला आघाडी युवासेना सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी अकरा वाजता आता या ठिकाणी निवेदन आम्ही तर दिलेलं आहे तिकडेसुद्धा ते निवेदन देत आहेत आणि त्याच्यामध्ये आदिशक साहेबांना Uh, एस पी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की ह्या पाठीमागे जो कोण सुरुवातीचा आमदारांचं नाव जोडून जी व्हिडिओ व्हायरल केली त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे कुणीही असा प्रकार पुणे पुढे करू नये अशी आमची भूमिका आहे आणि जर या बाबतीमध्ये याचा शोध घेऊन व्हायरल करणाऱ्या जर आमदारांचं नाव जोडणाऱ्याचा शोध घेऊन जर त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर मग पुढं आठ दिवसामध्ये शिवसेना आंदोलन उभं करेल